तर बघा काय माहिती आहे, सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्यासाठी राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसाची मोठी मागणी अद्याप प्रलंबित आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी याशिवाय देशातील तब्बल 25 राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय हे 60 वर्ष इतकं आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी यांची निवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याची मागणी बऱ्याच वर्षापासून केली जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांनी केलेल्या संपादरम्यान सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्यासंदर्भात सकारात्मक आश्वासन त्यावेळी दिले होतं. त्याचबरोबर या संदर्भात प्रस्ताव तयार करण्यात आलेला होता. सदर प्रस्तावाला मंजुरीकरता विधानसभेत सादर करण्यात आला होता. परंतु या प्रस्तावाला अनेक आमदार तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनेकडून विरोध केल्याने सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाली नाही. त्यामुळे बऱ्याच कर्मचाऱ्यांची मागणी अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. सध्या सरकारी नोकरीसाठी मोठी स्पर्धा होत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू होण्यापर्यंत 30 वर्ष निघून जातात. त्यामुळे कमी सेवा मिळत आहे. सध्याची सुधारित पेन्शन योजना UPS, NPS, new NPS या सेवा कालावधीनुसार आधारित असल्याने पेन्शनच्या निश्चितचा टप्पा पूर्ण पेन्शन लाभ मिळत नाही. 1-2 वर्षाच्या अभावामुळे पूर्ण पेन्शन लाभ वंचित राहून जातील असे अनेक कर्मचारी प्रदीर्घ सेवेत पदोन्नती करता 1-2 वर्षामुळे संधी निघून जाते. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या या हितास्तव निवृत्तीचं वय वाढ करणं आवश्यक आहे. प्रशासनाच्या बाजूने विचार केला असता निवृत्तीचं वय वाढवल्यास अनुभवी कर्मचाऱ्यांचा प्रशासन कामकाजात मोठा हातभार लागेल. या बाजूंचा विचार करून महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करणं गरजेचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.